दामोदर नाट्यगृह आणि सहकारी मनोरंजन मंडळ गेल्या अनेक महिन्यांपासून मराठी नाट्यगृह वाचवण्यासाठी संघर्ष करत आहे. पालकमंत्र्यांच्या आदेशानुसार सोशल सर्व्हिस तोडकाम थांबवण्यात आलं होतं आणि पालकमंत्र्यांनी त्यांना आदेश दिला होता की नवीन प्लान जमा करा आणि नंतरच तोडकाम सुरू करा. पण त्यापूर्वी सोशल सर्व्हिस लीगने आता तोडकाम सुरू केलेले आहे. नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी होत असलेल्या तोडकाम संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. जे तोडकाम सुरू केले आहे ते लवकरात लवकर थांबवावे, तसेच सर्व कलाकारांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. जर सर्व कलाकारांच्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाहीत तर सर्व मराठी कलाकार हे आंदोलनाला बसणार आहे.
नोव्हेंबरपासून दामोदर नाट्यगृह पाडणं हे सुरू झालं होतं, पण अधिवेशनात, पावसाळी अधिवेशनात विधान परिषदेत माननीय दरेकर साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला होता की दामोदर नाट्यगृह पाडू नये याच्यासाठी त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि माननीय उदय सामंत आणि माननीय देवेंद्र फडणवीस या दोघांनी शाश्वती दिली होती की हे पडणार नाही. त्यानंतर आचारसंहिता लागली होती आणि आचारसंहिता लागल्यानंतर आत्ता सोशल सर्व्हिस लीगने परत ती पाडायला सुरुवात केली, म्हणून आज ही पत्रकार परिषद घेण्याची वेळ आलेली आहे. मुळात या दोन्ही संस्था या मराठी नाटकाशी संबंधित आहेत, दोन्ही संस्था या मराठी लोकांच्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गोष्टी सामोपचाराने व्हाव्यात या दृष्टीने आपण आम्ही शांतपणे प्रयत्न करत होतो. पण आता परिस्थिती बदललेली आहे, आता त्यांनी बेशिस्त वागायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आम्हाला ही परिस्थिती, आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली.
भूमिका माझी अशीच असणार आहे की नाट्यगृह जे दामोदरसाठी आंदोलन चाललेलं आहे त्यामध्ये माझा पूर्ण सहभाग आहे. अगदी उपोषणाला बसायची वेळ जरी आली की शेवटच्या टोकापर्यंत तरी सुद्धा मी त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. नाट्यगृह वाचवणं यासाठी गरजेचं आहे की आज नाटकाचे प्रयोग भरपूर झाले पाहिजेत. जर सेंटरच आमचे बंद होत आले तर नाटकाचे प्रयोग होणार कुठे? आणि दामोदरची ही परंपरा आहे, म्हणजे मी माझ्या बालपणापासून बघते, मी कलाकार असल्यापासून बघते आणि निर्माता झाल्यावर देखील मी दामोदर बघितलेला आहे की दामोदरमध्ये आतापर्यंत सगळ्या लोककला आम्हाला बघायला मिळतात. एक मध्यमवर्गीय माणूस आपल्या सहकुटुंबाला घेऊन दामोदरमध्ये कुठलाही प्रयोग अगदी छान एन्जॉय करू शकतो. गिरण कामगारांच्या वस्तीमध्ये असलेलं हे नाट्यगृह कधी बंद होऊ नये ही पहिल्यापासूनच इच्छा होती आणि बंद होईल अशी अपेक्षाच नव्हती खरं. पण जेव्हा कानावर आलं की नाट्यगृह बंद होतंय, ते पाडून मग छोटं नाट्यगृह करण्यात येईल आणि दामोदरला जी काही आधीची परंपरा आहे ती कायम जपली जावी आणि आम्ही कलाकार म्हणून, निर्माते म्हणून आणि एक नाट्यप्रेमी म्हणून या सगळ्या आंदोलनामध्ये पूर्णपणे सहभागी होणार. आणि शासनाने जे आम्हाला वचन दिलेलं आहे ते शासन वचनपूर्ती करतेच आहे, पण त्याला थोडासा जोर द्यावा, जोर यावा म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि खरं आज या परिषदेत म्हणजे नाट पत्रकार परिषदेत आल्यावर खरंच आनंद वाटला की अजूनही आमच्यामध्ये तेवढीच एकजुटता आहे. बॅकस्टेजवाले असतील, लोककलावंत असतील, कलाकार, निर्माते, अखिल भारतीय नाट्य परिषद, बालरंगभूमी परिषद, आमची सगळे एकत्र येऊन याचा लढा देत आहेत. त्यामुळे ह्याला उत्कृष्ट निकाल मिळेल याची अपेक्षा ठेवते.